सप्रेम जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान. मी संजय गाडे, माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा सातारा जिल्हा नेते म्हणून काम करतोय. नुकताच मी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देऊन आंबेडकरी चळवळीतला दगदगता निकारा, विचाराचं अधिष्ठान लाभलेले गणेशभाऊ भिशे यांना जिल्हाध्यक्षपदी विराजमान केलं आणि पक्षश्रेष्ठींनी सातारा नगर परिषदेची निवडणूक नगराध्यक्ष पदासाठी लढण्याची जबाबदारी गणेशभाऊ भिशेंवरती अधोरेखित केली आणि त्या पद्धतीने आम्ही निवडणुकीला सामोरं जातोय. आम्हाला माहिती होतं की निवडणूक आम्हाला साधी सोपी जाणार नाही. धनशक्ती विरुद्ध शरद श्रमशक्ती आहे, प्रस्थापितांच्या विरुद्ध विस्थापित आहे, धनदांडग्यांच्या वेळात विरुद्ध लोकशाही जोपासणाऱ्या आंबेडकरीवादी अनुयायांची निवडणूक आहे हे आम्हाला माहीत होतं. कारण निवडणुकीचं नोटिफिकेशन पडलं त्या दिवसापासून निवडणूक राज्य निवडणूक आयोगाची जी काही दळभद्री भूमिका होती या भूमिकेनं पहिल्यांदा आम्ही आंबेडकर अनुयायांनी चिंतन मनन करायला सुरुवात केली होती. उमेदवारी अर्ज माघार घेण्याची शेवटची तारीख एकवीस होती, म्हणजे सतरा तारखेला शेवट उमेदवारी अर्ज भरायचा आणि एकवीस तारखेला उमेदवारी अर्ज माघार घ्यायचा. एकवीस तारखेला उमेदवारी अर्ज घेतल्यानंतर याच्या अगोदरच्या निवडणुकीत उमेदवारी ज्या दिवशी अर्ज माघार घेतले जातात त्याच दिवशी चिन्ह वाटप केलं जायचं. मात्र या दळभद्री राज्य निवडणूक आयोगानं एकवीस तारखेपासून सव्वीस तारखेपर्यंत हा मधला स्पेस कशासाठी राखून ठेवला याचं उत्तर हे त्यांनाच विचारलं पाहिजे. कारण अपक्षांना निवडणूक लढवता येऊ नये, बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणारा झोपडपट्टीतला माणूस निवडणुकीला उभा राहू नये, सरंजा सरंजामशाही जहागीरदार वतनदार धनदांडगे यांनीच निवडणुकीला सामोरं जावं म्हणून कदाचित निवडणूक आयोगाने ही भूमिका घेतलेली असावी असं आमचं स्पष्ट मत आहे. कारण एकवीस तारखेपासून सव्वीस तारखेपर्यंत कसलंही कामकाज करता आलेलं नाही. सव्वीस तारखेला निवडणूक चिन्ह अकरा वाजता दिलं, मात्र सातारासारख्या ऐतिहासिक ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी नऊ उमेदवार होते. त्या नऊ उमेदवारांची क्रमवारी लावण्यासाठी सातारा निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला रात्रीच्या साडेसात वाजल्या तरीसुद्धा क्रमवारी घोषित करता आलेली नाही. म्हणजे आम्हाला चिन्ह अकरा वाजता दिलं, आम्ही पत्रकं छापायची कधी, कारण आमच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये आमचा नंबर किती येतो, क्रमवार किती येते हे कळायला संध्याकाळी साडेसात वाजल्या. म्हणजे आमची सव्वीस तारीख अशीच गेली. सत्तावीस तारखेला आमचे प्रिंटिंग छापण्यात गेले. अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तीन दिवस आम्हाला प्रचार यंत्रणा भेटली. कर्मधर्म संयोगानं चांगली बुद्धी सुचली निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना आणि त्यांनी एक तारीखसुद्धा मतदानाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी दिली. त्यामुळे एक तारखेला मिळालेल्या संधीचं सोनं करण्याचा मी प्रयत्न केला. मात्र आज दोन तारीख मतदान चालू असतानाच बातमी कानावर आदळली की निकाल जो ते तीन तारखेला लागणार होता तो निकाल एकवीस तारखेला घेतलेला आहे. कारण निवडणूक आयोगाच्या म्हणण्यानुसार सगळ्या नगर परिषदा, नगरपंचायत, नगरपालिकेचा निकाल हा एका दिवशी लागावा हे त्या आयोगाला माहिती होतं. मग त्या आयोगाला एवढी अक्कल नव्हती का? एकवीस तारखेला उमेदवारी माघारी घेतल्यानंतर सव्वीस तारखेपर्यंत अधिकारी काय गोट्या खेळणार होते का आणि प्रचार करणाऱ्यांनी घरात बसायचं होतं का? एका जाणकार विचारवंतानं म्हटलं होतं, डरा हुआ विपक्ष. खरं म्हटलं तर पत्रकार म्हणून आपला अभिनंदन, कारण लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून लोकशाही आपण जिवंत ठेवलेली आहे. मात्र एका विचारवंतानं म्हटलं होतं, डरा हुआ विपक्ष, बिका हुआ पत्रकार और सोई हुई जनता देश को बर्बाद कर देती है. कारण आत्ता दोन तारखेला मतदान झालं ते एकवीस तारखेपर्यंत मध्ये बराच काही खेळगोंडा होण्याची शक्यता नाकार शक्यता नाकारता येत नाही. कारण साताऱ्यामध्ये गणेश बाळू भिसे क्रमवारी क्रमांक सहानुसार रिक्षा चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. ओबीसी संघटनेचा पाठिंबा आहे, मुस्लिम संघटनेचा पाठिंबा आहे, नाभिक संघटनेचा पाठिंबा आहे, ख्रिश्चन मसलरींचा पाठिंबा आहे, तमाम बहुजन वर्गाचा पाठिंबा आहे. म्हणजे गणेश भिसे यांना नगराध्यक्ष होण्यासाठी प्रचंड संधी असताना अचानकच मतमोजणी एकवीस तारखेला ढकलली, म्हणजे मधला तीन आठवड्याचा कालावधी, या कालावधीमध्ये ई व्ही एममध्ये पुन्हा एकदा गडबड घोटाळा करण्याची संधी भाजपला देण्यात येते की काय? सत्ता त्यांच्या हातात आहे, ईडी त्यांच्या हातात आहे, बीडी त्यांच्या हातात आहे, काडी त्यांच्या हातात आहे. कुठं आग लावायची, कुणाला बेड्या घालायच्या, कुणाच्या मागे ईडी लावायची, कुणाला घाबरवायचं, कुणावर दडपण आणायचं, हे सगळे येडेचाळ करण्यात माहेर असलेली भाजप, या भाजपला ई व्ही एम मशीनमध्ये पुन्हा एकदा घनशागोळ करण्याची संधी निवडणूक आयोगाला द्यायची आहे का? निवडणूक आयोग त्या मनस्थितीमध्ये आहे का, असा संशय याला वाव मिळतो. कारण मोदी है तो मुमकिन है. ई व्ही एममध्ये गडबडी करता येते का? तो हो करता येते. ई व्ही एम नुसार भाजपला जिंकता येते का? हो जिंकता येते, कारण मोदी है तो मुमकिन आहे. त्यामुळं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी घेतलेला निर्णय आणि त्याला नागपूर खंडपीठानं दिलेला दुजोरा, हे सगळं भाजप, मोदी, अमित शहा यांची मिलीभगत असावी असा आमचा दाट संशय आहे. अशा या प्रक्रियेच्या पारदर्शक नसलेल्या या निवडणूक निर्णय आयोगाच्या प्रक्रियेचा आणि नागपूर खंडपीठाचा आम्ही तीव्र स्वभावात शब्दात जाहीरपणे निषेध नोंदवतो आणि सुज्ञ सातारकरांना सांगतो, महाराष्ट्रातल्या जनतेला आव्हान करतो, नेपाळसारखी परिस्थिती आपल्याला राज्यात उद्भवावी लागेल.
कारण जीव जीवाचं रान करून सर्वसामान्य माणूस निवडणूक लढवण्यासाठी उभा राहतो, निवडून येण्याचा प्रयत्न करतो आणि ई व्ही एम जर त्याला हरवत असेल तर भविष्यामध्ये सर्वसामान्य माणूस निवडणुकीला उभं राहण्याची हिंमत करणार नाही, त्याचं मानसिक खच्चीकरण होणार आहे. आणि मग पुन्हा एकदा भाजप भाजप आणि भाजप हे जर बदलायचं असेल तर नेपाळसारखी परिस्थिती महाराष्ट्र राज्यामध्ये निर्माण होणं काळाची गरज आहे. मंत्री, आमदार, खासदार जोपर्यंत त्यांना ताणून ताणून हाणलं जात नाही तोपर्यंत देशातली न्यायालयीन प्रक्रिया, निवडणूक प्रक्रिया आणि लोकशाही प्रक्रिया सरळ चालणार नाही, हा आत्मविश्वास आहे. याची नोंद घ्यावी. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.